नमस्कार मंडळी, मी आहे तुमची सई. आजचा आपला दिवस आहे पावसाचा. पावसाचा तर सगळ्याच घरी आहे. काय करायचं आता पाऊसला? बघा पाऊस केवढा जास्त आहे. आता मी स्कूलला कशी जाणार? आता मी स्कूलला कशी जाऊ? बघा लोक छत्री घेऊन चालले. आता मला स्कूटीवर जायचं आहे. स्कूटीवर आता मला रेनकोट घालायला लागेल. रेनकोट मला आवडत नाही. आता काय करू मी? आता बघा ना सगळे चालले. काय काय बस स्टुडंट आहेत, त्यांना आता मज्जाच मज्जा आहे. बघा पाऊस केवढा आहे. पाहिलं का, आमच्या इकडं पाऊस नाही, भंबान येऊन जातं भंबान. ही आमची बाल्कनी आहे. आता तुम्हाला होम टूर भेटणारच आहे, कधी कधी नाही तर कधीच. आता मी पिरियड भरते. चला आपण पिरियड भरू. आता आपण हे करणार, पिरियड भरणार माझे. चला पाहू आता आज कोणते पिरियड आहे. सायन्स आहे, हिंदी आहे, GK, maths आहे, इंग्लिश आहे. चला बघू पहिला कोणता आहे. सायन्स. सायन्स पाहू द्या माझ्या बॅगमध्ये. बॅगमध्ये पण असू शकतं. हो बॅगमध्ये आहे. बॅगमध्ये SST आहे. SST म्हणजे सोशल सायन्स. सोशल सायन्स तर नाही आज. ओ तुम्हाला थिंग तर दाखवायची राहिलीस तर राहिलीस. Ten this is my compass. मी नंतर स्कूलमधून आल्यानंतर दाखवते, कारण की आता मला एवढा वेळ नाही, कारण की मला जायचं आहे 7:45ला. SST ना लई लई लई. फर्स्ट लेसनचं झालं माझं, आता सेकंड लेसनचे 2 आन्सर झाले. SST is very nice. यार एवढं सामान भरले की इथं जागाच नाही राहिली. हे इथं गिफ्ट आहे मी दिलेलं, इथं गिफ्ट आहे मी दिलेलं. ते गिफ्ट का आलं लागतं मराठी पण नाही आज. जिके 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 जिके.
Computer is not here today. English. आता आम्हाला कम्प्युटर असतं, त्याच्यानंतर बॅटरी बॅटरी जोडायचं एवढं हार्ड, एवढं एवढं. काय करू आता? स्कूलवाले काय हे नर्सवाले काय माहीत. यार, हे स्कूलवाले काय आहे, एवढं काम देतं की सांगू नाही शकत. अजून mobile वर टाकतं mobile. GK यार भेटा जीके सांगायला. हां, junior gents, a course in general knowledge for young learner. आता मी लई एक्सपर्ट झाली, तुम्हाला माहीतच नाही, कारण की हा माझा दुसरा ब्लॉग आहे. मॅमने आम्हाला शिकवलं होतं. माझी हँडरायटिंग पाहिजे. टॅन टॅन. आमच्या क्लासमध्ये सगळ्यात भारी हँडरायटिंग माझी माझी. अजून त्या दिवशी मॅमने मला चॉकलेट पण देते SSTच्या, कारण की neat and clean handwriting and here are very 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 nice writing and first. This is computer नाही, कम्प्युटर पण सांगितलं. ते कोणते आहे बुक? मॅथ्सचे. I don't like maths. I like SST because this is first year of my SST, because I am in third, third, no, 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 third, no, in fourth. This book can help me always. This book can help me always. I have very very heavy periods.
First we tallying to come English notebook, after maths notebook, after this is hey, 2 minutes. This is what? This is Hindi. Oh. आता आपण टाकणार टेक्स्टबुक. मित्रांनो, थोडंसं लाईक सबस्क्राईब तर करत जावा. अशी का करता तुम्ही? एवढं हे आहे ना, सांगू नाही शकत. नीट ठेवावं लागणार आहे. What is time? My all periods is darling. आता मी लंच करणार. लंच म्हणजे माझं ब्रेकफास्ट. माझ्या स्कूलमध्ये ब्रेकफास्ट असतं, लंच असतं, अजून शॉर्ट क्वार्टर लंच ब्रेक असतं. म्हणजे ते असतं पाणी प्यायचं, वॉशरूमला जायचं, सगळं करायचं, मस्ती करायची. चला, आता लंच करू आपण. Tasty tasty lunch. तरी आता मी ब्रेकफास्ट करणार. माझ्या ब्रेकफास्टमध्ये आता तुम्हाला दूध दिसत असेल, बघा, दूध, गरम गरम दूध. अजून हे बॉईल एग्स. पाणी सुटले ना तोंडाला? चला, आता मी खाते. आता हे दुसरं. मम्मीने चार दिले, चार, एक दिला, तीन.
Boiled egg. आज मम्मीने लय भारी ब्रेकफास्ट दिला. Tasty tasty.
चला, सई. चला, सुटी.
थांबा थांबा, हे करतो, ब्रेकफास्ट करता.
वाटलं नाही, उशीर होत नाही. मला
दोन. बाय मंदिरी, आता आम्ही चाललो. बाय. आता मी भेटते दुपारी गेल्यानंतर. बाय.
बाय.
मी आता स्कूलमधून आली. पाऊस होता, केवढा पाऊस होता तो मला माहीत पण नाही. पुण्यात एवढं पाऊस आलं की तू गड्डे गड्डे भरले. तुम्हाला सांगूच नाही शकत एवढा पाऊस होता. बघा, आता मी स्कूलमधून आली आहे. हात दुखून आले, कारण की आज लय लिहिलं, हिंदीचं लिहिलं, इंग्लिशचं लिहिलं, मॅथचं लिहिलं. मजबुरी होती आहे, क्या करू. आता मी कपडे चेंज करून भेटते तुम्हाला. बाय. म्हणजे आता मी तर कपडे चेंज केले. आता मी पाणी पिणार, थोडंसं पाणी पिया लागतं ना. आता मी पाणी पिलंय. आजचा आपला ब्लॉग है ना पाणीपासूनच संपत होणार, कारण की आता ब्लॉग मोठा होऊ लागला. बाय. पण लाईक आणि सबस्क्राईब करायचं. बाय.